मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. लातूरात विद्यार्थ्यांनी मानवी साखळीतून दिला मतदार जागृतीचा संदेश. स्वीप उपक्रमांतर्गत पोद्दार इंटरनॅशनल स्कूल येथे आयोजन. लातूर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामार्फत मतदार जागृती करण्यासाठी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वीप उपक्रमांतर्गत पोद्दार इंटरनॅशनल स्कूल येथे मानवी साखळी साकारण्यात आली. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मैदानात चार हजार पाचशे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत भव्य अशा मानवी साखळीद्वारे मतदार जागृतीचा संदेश देण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांनी यावेळी मतदार जागृतीची प्रतिज्ञा घेऊन त्यांच्याकडून संकल्पपत्र घेण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्वीपचे नोडल अधिकारी तथा नगरपालिका प्रशासनचे जिल्हा सहायुक्त रामदास कोकरे म्हणाले, प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपले आईवडील, आजी आजोबा, काका काकू, नातेवाईक या सर्वांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान करण्याचा हट्ट धरावा. तसेच त्यांचे मतदान करून घेऊन लोकशाही बळकट करण्यात आपले योगदान द्यावे. माध्यमिक शिक्षणाधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी ठगेश मापारी, पोद्दार विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खड, स्वीप समन्वयक रामेश्वर गिल्डा, शिक्षण विस्तार अधिकारी मधुकर ढमाले, साहेब भामरे, विजय माळाळे, अनिल जायभाये, सचिन उरके, अमित तुमकुटे, बापूसाहेब रोंगे तसेच विद्यालयाचे विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.